नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. श्रावण महिन्याची नुकतीच चाहूल लागलेली आहे आणि या श्रावण महिन्यात निसर्ग श्रावणाला भरभरून सौंदर्य देत असतो आणि या सौंदर्यामध्येच आपण अनेक देवदेवतांची पूजाही करत असतो आणि ते देवदेवताच म्हणजे जास्तीत जास्त करून आपण शिवलिंग याची पूजा आपण करत असतो. तर आज आपण आलेले आहोत पंचगंगा घाटावरील श्री सर्वेश्वर मंदिर इथं. हे सर्वेश्वर मंदिर खूप प्राचीन काळापासून इथं आहे. तर त्याचा इतिहास काय आहे आणि त्याचं प्राचीन महत्त्व काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर आज आपल्याबरोबर आहेत मंदिर मूर्तिशास्त्र अभ्यासक उमाकांत राणिंगा सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, श्रावण महिना हे नाव कसं पडलंय?
मुळात जे महिने आपल्या ज्या महिन्यांची नावं देण्यात आलेली आहेत ती नक्षत्रावरून दिलेली असतात. श्रावण महिना प्रत्येकाला माहीत असतो, पण श्रवण नक्षत्रात असलेला मास म्हणून श्रावण नक्षत्र, जसं चित्रा नक्षत्रातला चैत्र महिना, असं 12ही महिन्यांची नावं आपल्याला नक्षत्रांच्या नावावरून, नक्षत्र मालिकेवरून दिलेली पाहायला मिळतात. त्यातलं श्रवण नक्षत्र म्हणजे वर्षा ऋतूमधलं अत्यंत महत्त्वाचं असं नक्षत्र. धरणी हिरवीगार झालेली असते आणि माणसाच्या मनामध्ये भक्तिभाव हा निसर्गतःच उद्भवत असतो आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य, अनेक पूजा अर्चा केल्या जातात आणि त्यातही श्रावण महिन्याचे सोमवार किंवा पूर्ण श्रावण महिन्यात शंकराची उपासना संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं होते असं आपल्याला पाहायला मिळतं. करवीर क्षेत्राचा जर संदर्भ आपण पाहायला गेलो तर करवीर क्षेत्राचं एकेकाळी नावच शिवालय होतं. करवीर महात्म्य ग्रंथाचा जर आपण आधार घेतला तर मदनालय, ब्रह्मालय, यक्षालय, शिवालय, पद्मालय आणि शेवटी राक्षसालय अशी 6 कल्पामध्ये वेगवेगळी नावं असलेलं हे प्राचीन तीर्थक्षेत्र. या क्षेत्राला एकेकाळी ब्रह्मालय सुद्धा म्हटलं होतं, कारण ब्रह्मदेवाचं या ठिकाणी वास्तव्य होतं. एकदा शिवालय म्हटलंय कारण शिवपार्वतीसह या ठिकाणी विराजमान झालेले होते. अशा वेगवेगळ्या कल्पामध्ये वेगवेगळ्या देवतांचा अधिवास असलेली ही करवीर नगरी. आणि आपण आलो इथे सर्वेश्वर महादेव या मंदिरामध्ये आलोय. सर्वेश्वर महादेवाचं प्राचीन लिंग आपल्याला दिसतं आणि करवीर महात्म्यातल्या जर कथांचा आपण अभ्यास केला तर या क्षेत्राचा इतिहास किती प्राचीन आहे, किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला सहज समजून येतं. श्रावण महिन्याच्या शिवोपासनेचा परिचय करून घेत असताना सुरुवातच सर्वेश्वरापासून करण्याचं एक अत्यंत महत्त्वाचं कारण असं की ह्या एका शिवलिंगामध्ये संपूर्ण करवीर नगरीच्या तीर्थक्षेत्रातल्या सर्व यच्च यावत सर्व शिवलिंगाचं तेज या एका शिवलिंगात एकवटलेलं आहे.
आणि हे असं कोणी सांगितलं तर आपल्याला करवीर महात्म्य सांगतं. आणि करवीर महात्म्यामध्ये या संदर्भातली 23व्या अध्यायामध्ये सर्वेश्वर महात्म्य नावाचा जो अध्याय आहे 23वा, त्याच्यामध्ये याचं आपल्याला सविस्तर वर्णन पाहायला मिळतं. अतिशय सुंदर कथा आहे. ज्यावेळेला ब्रह्मदेवानं विश्वाची निर्मिती केल्यानंतर या करवीर नगरीमध्ये महायज्ञ केला, तेव्हा त्या यज्ञाला सर्व देवदेवतांना निमंत्रित केलेलं होतं. आणि मग त्या यज्ञासाठी संपूर्ण भारतातले देवदेवता, ऋषी मुनी सर्व या करवीर क्षेत्री आले. त्यांचं आगमन या करवीर क्षेत्री झाल्यानंतर त्यांनी ब्रह्मदेवाला विचारलं की या करवीर क्षेत्राबद्दलची महती आम्ही अनेक वर्ष ऐकत आलोय आणि या करवीर क्षेत्रामध्ये असंख्य तीर्थस्थानं आहेत, त्या प्रत्येक स्थानांचं दर्शन करायचं जर म्हटलं तर आम्हाला या यज्ञभूमीसाठी किंवा यज्ञासाठी, यज्ञविधीसाठी वेळ देता येणार नाही आणि यज्ञविधीसाठी वेळ दिला तर तीर्थक्षेत्री येऊन तीर्थांचं दर्शन राहून जाईल, त्याच्यामुळे आपण याच्यासाठी काही उपाय सांगाल का? त्या ब्रह्मदेवाने या ठिकाणी एक शिवलिंग स्थापित केलं आणि सर्व देवदेवतांना, ऋषीमुनींना सांगितलं की करवीर क्षेत्रातल्या सर्व शिवलिंगाचं किंवा सर्व देवदेवतांचं जे काही स्थान आहे शिवस्वरूपामध्ये, त्याचं दर्शन या एका सर्वेश्वराचं दर्शन घेण्यानं होईल. याचा सरळ सरळ अर्थ असा की कोल्हापुरातल्या किंवा करवीरातल्या सर्व शिवक्षेत्रांचं एकत्रित प्रकटीकरण असं हे सर्वेश्वर महादेवाचं मंदिर. आणि म्हणून या सर्वेश्वराचं दर्शन घेतलं की कोल्हापुरातल्या सर्व शिवलिंगाचं दर्शन घेतलं जातं, असं आपल्याला स्पष्टपणे करवीर महात्म्यात सांगितलंय. म्हणून हे अतिशय महत्त्वाचं करवीर क्षेत्रातलं प्राचीन शिवलिंग आणि श्रावणातल्या सोमवारचे शिव उपासनेची माहिती करून घेताना आपण सुरुवात या मंदिरापासून करतोय.
तर सर, आता तुम्ही जे सांगितलं तर ते त्याचं पौराणिक महत्त्व सांगितलं, तर मग श्रावण महिन्यातल्या पूजा परंपरेचा कोल्हापूरच्या संस्कृतीशी काय संबंध आहे?
करवीर महात्म्यामध्ये एक अतिशय सुंदर श्लोक आहे. करवीरे जलम शंभू पाषाणस्थ जनार्दना सिकता मुनया सर्वे तरवा सर्वत्र देवता. म्हणजे या करवीर क्षेत्राच्या पावित्र्याचं वर्णन करताना म्हटलेलं आहे की या करवीराच्या पाण्याच्या प्रत्येक थेंबामध्ये शिवलिंग आहे. याचा अर्थ असा की जितके म्हणून पाण्याचे थेंब आहेत, जलबिंदू आहेत, तितक्या मोठ्या संख्येनं या क्षेत्रामध्ये शिवलिंग आहेत किंवा शिवक्षेत्र आहे. पाषाणस्थ जनार्दना म्हणजे जितके काही पाषाण आहेत तितके या ठिकाणी विष्णू आहेत. पाषाणस्थ जनार्दना सर्व देवता म्हणजे जे तरवा म्हणजे तरू वृक्ष, जितके वृक्ष आहेत तितक्या देवता आहेत आणि जितके वाळूचे कण आहेत तितके ऋषीमुनी या क्षेत्रात आहेत. असं या क्षेत्राची महती करवीर महात्म्याची आपल्याला वर्णन केलेली आहे. आणि त्याच्यातलं सगळ्यात मोठ्या संख्येनं जर आपण विचार केला तर शिवालय आपल्याला करवीर क्षेत्रामध्ये पाहायला मिळतात. मुळात करवीर नगरी म्हणजे दक्षिण काशी, इथं विष्णूची मंदिर आहेत, गणपतीची आहेत, दत्त महाराजांची आहेत, नाथपंथी यांची आहेत. प्रत्येक संप्रदाय भारतात जेवढे म्हणून संप्रदाय आहेत त्या प्रत्येक संप्रदायाचे या ठिकाणी मंदिर आहेत. पण सगळ्यात मोठ्या संख्येनं आपल्याला पाहायला मिळतात ते शिवालय पाहायला मिळतात, शिवक्षेत्र पाहायला मिळतात, शिवमंदिरं पाहायला मिळतात. आणि याच्यावरून आणि करवीर महात्म्यामध्ये असलेल्या उल्लेखावरून या ठिकाणी शिव उपासना अतिशय प्राचीन काळापासून चालत होती हे आपल्याला समजतं.
याचे आपण थोडेसे ऐतिहासिक जर संदर्भ पाहायला गेलो तर ज्या मंदिराजवळ आपण बसलोय त्या मंदिराच्या समोरच्या बाजूला एक टेकडी आहे. त्या टेकडीचं नाव ब्रह्मपुरी. ब्रह्मपुरी या टेकडीमध्ये उत्खनन केल्यानंतर इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातली त्या ठिकाणी नाणी, भांडी, वसाहतीचे पुरावे सापडले आणि मग विज्ञानाच्या कसोटीवरती सिद्ध करण्यात आलं की या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण बसलोय या ठिकाणी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात म्हणजे आजपासून 2200 2250 वर्षापूर्वी अतिशय प्रगत अशी वसाहत होती. मग 2-2.5 हजार वर्षापूर्वीच्या या वसाहतीमध्ये देवता कोणत्या पूजल्या जायच्या, तर आपल्याला त्या काळापासूनचे शिवक्षेत्राचे संदर्भ आपल्याला सापडतात. उत्खननामध्ये आपल्याला रोमन देवतांची मूर्ती सापडली ब्रॉन्झची आणि त्याच्यावरून आपल्याला कोल्हापूरचा रोमन साम्राज्याशी व्यापारी संबंध होता हे सिद्ध झालं. तसे उल्लेख सुद्धा आपल्याला पुरातत्व खात्याच्या नोंदीमध्ये पाहायला मिळतात. पण करवीर भूमी ही शिवभूमी किंवा शैवभूमी आहे. याचा आणखीन एक उत्तम उदाहरण म्हणजे या ठिकाणी ज्याचा मृत्यू होतो त्याला कैलास लोक प्राप्त होतो असं मानलं जातं. जितके म्हणून या भूमीमध्ये विरगळ सापडतात त्या प्रत्येक विरगळावरती त्या वीराला जी गती मिळालेली असते ती शिवलोकात गती मिळाली म्हणून त्या प्रत्येक विरगळावरती शिवलिंग कोरलेलं असतं. इतकंच नव्हे तर स्मशानभूमीतल्या परंपरेचा जरी विचार केला तरी या परंपरेमध्ये माणसानं या देहाचा त्याग केल्यानंतर त्याचा जो जीव असतो, त्याचा आत्मा असतो, त्यांना शिवलोकामध्ये गमन करावं अशी इच्छा आज तागायत आपल्याला या भूमीमध्ये पाहायला मिळते. म्हणून शिवपरंपरेचा किंवा शिवपूजनाची परंपरा या भूमीमध्ये अतिप्राचीन काळापासून, म्हणजे ज्या काळापासून या ठिकाणी वस्ती झाली, ज्या काळामध्ये या ठिकाणी लोक राहायला लागले त्या काळापासून, म्हणजे अनादी काळापासून आपल्याला असं म्हणता येईल. कारण कोणत्याही क्षेत्रामध्ये वस्ती ही सुरुवात नदीच्या काठावर होते आणि तशा तऱ्हेनं पंचगंगेच्या काठावर झालेल्या या वस्तीमध्ये जो समाज राहत होता तो समाज हा शिव उपासक होता आणि म्हणून या क्षेत्रामध्ये असंख्य शिवलिंग आणि शिव उपासनेच्या प्राचीन परंपरा आपल्याला पाहायला मिळतात.
त्यातली अशी महत्वाची कोणती क्षेत्र आहेत सर?
हां, करवीर नगरीची ग्रामदेवता म्हणून ज्या शिवलिंगाचा उल्लेख केला जातो तो कपिलेश्वर. कपिलेश्वर म्हणजे कपिल महामुनींनी ज्या ठिकाणी शिवलिंगाची पूजा केली तो कपिलेश्वर आहे. त्यानंतर त्यांचे माता पिता म्हणजे कर्दम ऋषी हे त्यांचे पिता कपिल मुनींचे, त्या कर्दमेश्वर नावाचे शिवलिंग आहे. त्याशिवाय त्यांची माता असलेलं देवहूती, तिथं देवहूतीश्वर नावाचे शिवलिंग आहे. हे आपल्याला महालक्ष्मी मंदिराच्या प्राकारात पाहायला मिळतात. कपिलेश्वर, कर्दमेश्वर आणि देवहूतीश्वर ही तिन्ही शिवलिंग म्हणजे या तीन एका ऋषी परिवाराची स्थापित झालेली लिंग आहेत. त्यानंतर करवीर क्षेत्रामध्ये ब्रह्मेश्वर आहे, इंद्रेश्वर आहे, अप्सरेश्वर आहे, गोरंबेश्वर आहे. अनेक ऋषीमुनींच्या, अनेक देवदेवतांच्या नावानं या ठिकाणी शिवलिंग स्थापित झालेले आहेत. इतकंच नव्हे तर खुद्द करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये सुद्धा मातृलिंगेश्वर म्हणजे करवीर निवासिनी जगदंबेचं लिंग रूपातलं मंदिर असं हे जगावेगळं मंदिर सुद्धा करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या मुख्य मंदिरामध्ये आपल्याला दुसऱ्या मजल्यावर पाहायला मिळतं. याच्यातून आपल्याला एवढंच दिसून येतं की करवीर क्षेत्र आणि शिव उपासना याचा अतिशय प्राचीन काळापासून संबंध आहे.
तर मग श्रावणामध्ये कोणत्या शिवलिंगाचं दर्शन घेणं महत्वाचं असतं, म्हणजे असं कोणतं स्थान आहे सर?
श्रावण महिन्यामध्ये आपल्या मनामध्ये आपण सुरुवातीला जो उल्लेख केला की निसर्गानं आपलं वैभव भरभरून उधळलेलं असतं आणि अशा वेळेला आपल्या मनामध्ये जो भक्तिभाव निर्माण होतो त्या भक्तिभावातून आपण शिवतेजाची किंवा शिवाच्या तत्वाची कल्पना करून आपल्या घरामधल्या शिवलिंगाला जरी नमस्कार केला तरी सुद्धा त्याची पूर्तता होते. पण या करवीर नगरीमध्ये अनेक ऋषी मुनींनी, देवदेवतांनी ज्या शिवलिंगाची पूजा केली त्यांना त्याचा इतिहास आपल्याला नोंदवलेला आहे करवीर महात्म्यामध्ये. त्या शिवलिंगाची जर आपण पूजा केली तर त्या त्या ठिकाणी त्या त्या ऋषीमुनींचं तेज एकवटलेलं असतं. अगदी उदाहरण सांगायचं तर कपिलेश्वर मंदिरामधल्या शिवलिंगाचं आपण दर्शन घेतलं तर आपल्याला जाणीव होते, जर आध्यात्मिक आपल्याकडे क्षमता असेल तर आपल्याला जाणीव होते की याच भूमीमध्ये कपिल मुनींनी स्वतः साधना केलेली आहे, त्यामुळे त्या साधनेचं तेज आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होतं. अगस्तेश्वर आणि लोपामुद्रेश्वर पंचगंगेच्या तीरावर आहेत. अगस्ती महामुनींनी ज्या ठिकाणी शिवाची उपासना केली त्या ठिकाणच्या शिवलिंगाला आपण जर वंदन केलं तर अगस्तीच्या तपसामर्थ्याची आपल्याला आज सुद्धा जाणीव होते. आणि ज्या सर्वेश्वराजवळ आपण आलेलो आहोत त्या सर्वेश्वराजवळ करवीर नगरीमधल्या सर्व शिवक्षेत्राचं एकत्र तेज, आणि म्हणून या करवीर नगरीमधल्या स्मशानभूमीमध्ये जे धार्मिक विधी केले जातात ते विधीसुद्धा याच मंदिराच्या साक्षीनं केले जातात. आणि या ठिकाणी जीवात्म्याला निरोप दिला तर तो निश्चितपणे शिवलोकी पोहोचतो अशी करवीर भूमीतल्या नागरिकांची किंवा करवीर भूमीमधल्या ग्रामस्थांची प्राचीन काळापासून श्रद्धा आहे.
श्रावण महिन्यातल्या 5 सोमवार किंवा 4 सोमवारमध्ये शिवलिंगाचं महत्व काय आहे सर?
सोमवार हे शिवाच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा प्राचीन काळापासून पारंपरिक असलेला शिव उपासनेचा वार म्हणूनच समजला जातो. पण श्रावण महिन्यामध्ये मात्र पूर्ण एक महिना शिवोपासना केली जाते. कारण शिवाचं तत्व आणि इतर देवतांच्या उपासना तत्वामध्ये फरक इतकाच आहे की शिवाला भोळा सांब म्हणून ओळखलं जातं. शिवाची उपासना करताना केवळ काहीही त्याला अर्पण न करता केवळ नमस्कार जरी केला, मनपूर्वक नमस्कार केला तरी सुद्धा ते शिवतत्व आपल्यावर प्रसन्न होतं असं मानलं जातं. अनेक राक्षस योनीमधल्या अनेक लोकांना किंवा अनेक ऋषीमुनींना वरदान देणारा हा भगवान शंकरच आहे. भोळा सांब म्हणून म्हणजे अल्पशा उपासनेनं प्रसन्न होणारा हा एकमेव देव असल्यामुळं या देवाची आराधना सर्वप्रथम केली जाते. इतकंच नव्हे तर शैव संप्रदायाप्रमाणे साऱ्या ब्रह्मांडाच्या निर्मितीचं रहस्य या शिव आणि शक्ती या दोन तत्वामध्ये आहे. त्या दोन तत्वामध्ये आपण या मंदिरामध्ये जे आपण शिवलिंग पाहतो त्याच्यामध्ये लिंग रूपामध्ये शिव विराजमान आहेत आणि तिची पीठिका असलेल्या योनी रूपामध्ये माता पार्वती, जगन्माता पार्वती ही सुद्धा या ठिकाणी विराजमान आहे. आणि म्हणून साऱ्या ब्रह्मांडाच्या निर्मितीचं रहस्य असलेलं शिवशक्त्यात्मक शिवलिंग हे या मंदिरामध्ये विराजमान आहे. ज्यावेळेला आपल्याला निसर्गाच्या समृद्धीच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेला अतिशय मानसिक तृप्ती ज्यावेळेला प्राप्त झालेली असते, समाधान प्राप्त झालेलं असतं, तेव्हा कोणत्या देवताची उपासना करायची, कोणत्या देवतेला वंदन करायचं, कोणत्या देवतेची आराधना करायची, असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा आपल्या भारतीय संस्कृतीनं सांगितले की अशा वेळेला शिवाची पूजा करा आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये शिवपूजा केली जाते.
तर आता आपण बघतोय की जेवढेही शिवलिंग आहे ते आपण शहरामध्येच बघतो. आता हे सर्वेश्वराचं जे मंदिर आहे ते पंचगंगा घाटावरच का आहे, म्हणजे शहरामध्ये का नाही आहे?
हां, अतिशय चांगला प्रश्न विचारला, कारण त्याच्यासाठी आपल्याला करवीर महात्म्यामधल्या कथेचा आधार घेता येतो. मुळात ज्या ठिकाणी सर्वेश्वर महादेवाचं मंदिर आहे ते पंचगंगा तीरावरचं स्थान म्हणजे या भूमीच्या प्राचीन वसाहतीचं स्थान. नंतर करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या मंदिराची निर्मिती 9व्या शतकाच्या सुमारास झाली, पण त्याच्या कित्येक वर्षापूर्वी या भूमीवरती याच ठिकाणी नदी तीरावरती मानवी वसाहत प्राचीन काळापासून होती. या ठिकाणी हे सर्वेश्वर महादेवाचं मंदिर याच ठिकाणी असण्याचं कारण म्हणजे पंचगंगा तीरावरती ब्रह्मदेवानं यज्ञ केला. हा यज्ञ करण्यासाठी म्हणून 5 ऋषींना आमंत्रित करून 5 नद्यांचा प्रवाह या ठिकाणी एकत्र करून आणला, पंचगंगेची निर्मिती केली. त्या निर्मितीचा सुद्धा इतिहास आपल्याला करवीर महात्म्य ग्रंथामध्ये पाहायला मिळतो. आणि ब्रह्मदेवानं केलेल्या यज्ञयागाच्या ठिकाणी, होम हवनाच्या ठिकाणी जो धार्मिक विधी केलं, ब्रह्मदेवानं जे अनुष्ठान केलं, त्या अनुष्ठानाच्या ठिकाणी सर्व देवदेवता इथं आल्या आणि त्या देवदेवतांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी खुद्द ब्रह्मदेवानी, साक्षात ब्रह्मदेवानी कोल्हापूर नगरीमधल्या सर्व शिवक्षेत्राचं तेज एकत्रित करून या सर्व लोकांना, देवदेवतांना, अतिथींना संपूर्ण करवीर क्षेत्राच्या यात्रेचं पुण्य प्राप्त करून देण्यासाठी म्हणून या पंचगंगा तीरावरच या सर्वेश्वर महादेवाच्या लिंगाची स्थापना केली. ब्रह्मदेवानं केलेला यज्ञ काही शहरामध्ये झालेला नव्हता किंवा महालक्ष्मी मंदिराच्या प्रांगणात झालेला नव्हता. ब्रह्मदेवानं केलेला यज्ञ हा पंचगंगेच्या तीरावर झालेला होता आणि त्या ठिकाणी आज सुद्धा आपल्याला ब्रह्मदेवाचं प्राचीन मंदिर दिमाखात उभं असलेलं पाहायला मिळतं. दुर्दैवानं पंचगंगेच्या पुरामुळं किंवा आपल्या मानवी दुर्लक्षामुळं त्या मंदिराची अतिशय जीर्ण अशी अवस्था झालेली आहे. पण पंचगंगेच्या प्रवाहामध्ये संपूर्ण प्रवाहाच्या समोर उभा राहिलेलं एक ब्रह्मदेवाचं प्राचीन शिल्प आपल्याला या नदी तीरावरती आहे आणि त्यालाच जोडून असलेली करवीर महात्म्यातली कथा की या नदीच्या तीरावर ब्रह्मदेवानं यज्ञ केला आणि त्या यज्ञाला अनेक ऋषींना निमंत्रित केलं होतं. त्या ऋषींच्या करवीर क्षेत्राच्या यात्रापूर्ततेसाठी म्हणून ब्रह्मदेवानं इथं हे नदी तीरावरती शिवलिंग स्थापन केलं.
दुसरा एक महत्त्वाचा भाग म्हणजे नगरीच्या रचनेची जेव्हा जर आपण अभ्यास केला, नगरीची उत्तम नगरीची लक्षणं, तर करवीर महात्म्यच नव्हे तर अनेक पुराण ग्रंथामध्ये असं सांगितलं की उखर पीठ पूर क्षेत्र स्मशान या पाच लक्षणांनी युक्त नगरी असेल ती सर्वश्रेष्ठ तीर्थनगरी असते. यापैकी उखर पीठ पूर क्षेत्र हे आपल्याला माहिती आहे, पण स्मशान उत्तम नगरीचं लक्षण कसं असावं तर त्यासाठी कोल्हापूरची भौगोलिक रचना एक अतिशय आदर्शवत आपल्याला सांगता येते. कोल्हापूर नगरी म्हणजे या पंचगंगेच्या तीरावर किंवा या सर्वेश्वर महादेवाच्या आग्नेय दिशेला असलेली एका खडकाळ भूमीवर वसलेली नगरी आणि त्या नगरीच्या उत्तरेला पंचगंगेचा प्रवाह, उत्तरेलाच स्मशान घाट आणि म्हणून कोल्हापूरच्या स्मशानाला महास्मशान म्हटलं जातं. भुक्ती आणि मुक्ती देणारी ही भूमी, त्याच्यामधलं मुक्ती देणारं मुक्तिदायक असं महास्मशान या करवीर नगरीमध्ये आहे. आणि म्हणून त्या महास्मशानाच्या सानिध्यात करवीरातल्या सर्व शिवक्षेत्राचं एकत्रित तेज विराजमान असलेला सर्वेश्वर महादेव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून श्रावणाच्या शिव उपासनेची सुरुवात आपण या सर्वेश्वर महादेवापासून जर केली तर करवीर नगरीमधल्या सर्व शिवांना किंवा सर्व शिवाच्या सर्व लिंगरूपांना वंदन केल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं, असं आपल्याला करवीर महात्म्यामध्ये संदर्भ पाहायला मिळतो. आणि म्हणून आपल्या या मालिकेची सुरुवात आपण या सर्वेश्वर महादेवाच्या मंदिरापासून करतोय.
तर आज आपण बघितलं पंचगंगा घाटावर स्थित असलेलं श्री सर्वेश्वराचं महादेव मंदिर.